हाल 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 चप्पल निष्ठला हाल. पाऊस सुरू झालाय आता, हो का बघू शकता गळ झालाय वरून. आता काय नाही, नुसतीच आता शेतकऱ्याची मायकांडाला आहे आता. आता सोयाबीन आलंय काढायला आता दहा पंधरा दिवसात, त्याच्यातलं काहीच सोयाबीन ठेवणार हो का. इजा जाळ हो का बघा कसा चमकालाय. मोबाईल एअरप्लेन मोडला आहे, नेट बीट काही चालू नाही, सिम कार्ड चक बंद करून टाकले तर. हो का मी शेतकरी नदीनं, त्याला म्हणते शेतकऱ्याचं जीवन. <laughs> असंच जगावं लागते माय. नुसतं कंपन्यांना सोळा सोळा अठरा अठरा वीस घंटे काम करून सांगतो म्हणून असं होत नसते माय. असं बेजार व्हावं लागते, आठच घंटे बेजार व्हावं लागते, पण असं बेजार व्हावं लागते. हम्म. ही आमची मन्याड नदी वाहत चालली. हो का आमची वगार उधळी बघा. <laughs> आता आमच्या चौघाची ढोरं का मिसळीत ह्याच्यात कसं करावं आता. हाल्या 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 हालाच हाल हाल्या अगं हाल्या ग हाल हाणायला की हाल चल. हिला कशाला हाणायचं? हाल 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 हाल्या ग.
आम्हाला आकार कळणार का रे?
अबे आबाचा अगं काय तू साडेपाच निघालास, मला वाटलं पंधरा मिनिटांनी उशिरा निघा मी.
पेंट चारायची नाही.
पंधरा मिनिटांनी उश
निघाल्या मग मला फोन केला केलं.
हा
आता ही बारीक झाल्या, साडेपाच ला निघावं लागते.
हा ते बघा आमचे बंधू राग राग काय तो उशिरा आल्या ना मला. आमचे बंधू राग राग काय उशिरा आल्या ना.
अरे
<laughs> हो का
काय केलं म्हणजे आता?
कुठे शेळ्या? शेळ्या हान खाली. आहे हरे य य हरे य य हाल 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 शेळ्या हान की.
ये हरे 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 ये ये हरे ये हरे हरे चल. तर मोठं शिर आणखी रे. थर थर हरे ये थर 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 हरे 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 चल चल. अप्पा पडलो होतो मी. आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय हो का? आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय. छत्री पडाली. पिझ्झा चमकायला हो का? इतका पिझ्झा चमकायला हो. किती वेळ आहे का आता पाऊस कवा कवा पर्यंत उजळ उघडणार की गरजा.
छत्री बंद केली का?
आता कसं वाटतंय, गार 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 वाटतंय. एहे. आता कसं वाटतंय गार गार. आमच्या म्हशीला गार गार वाटते, पण आम्हाला गार गार वाटणार गेले. हा. पाय चक भिजून गेले आमचे. काय हो का? हो का ढोरं घेऊन निघाला घरला आता.
ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा, कहा दो दिलों ने. शेळ्या पुढे आल्या. काय तेव्हा तीन शेळ्या आहेत तेव्हा त्या तीन आपल्या शेळ्या आहेत की. कहा दो दिलों ने कि मिलकर कभी हम न होंगे जुदा. वरून गरजाले, खालून गाणं म्हणायला आणि पाऊस आले हो का. हं. ये हर ये आमच्या शेळ्या आम्हाला सोडून जाईना तो का, महागच राहिल्या या पुढच्या आमच्या नागोबाच्या. आता चमकली बघा, ही चमकली, दिसला का तुम्हाला उजेड? हा, लई इजा चमकल्या आता, इजा चमकायला तर असला पाऊस पडाले हो का. नदी हल चल बाय घरला पटकन, काय दमा दमा ना, चल हल हल. आगा आल्या का आगा आल्या. परू मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करून ठेवा, एअरप्लेन मोडवर टाका. आता घरला जाजे तर म्या भिजून जातो पुरा. आता घरला जाजे तर म्या भिजून जातो पुरा. आता पाऊस लय हाय म्हण दोन तीन दिवस, शेतकरी होऊन जातय खुळा. आता पाऊस लय हाय म्हण दोन तीन दिवस, शेतकरी होऊन जातय खुळा. आता सोयाबीन बी राहत नाही, काहीच राहत नाही. आणि सरकार म्हणतं ई पीक पाणी करा. आता सोयाबीन बी राहत नाही, काही बी राहत नाही. आणि सरकार म्हणतंय अजून ई पा ई पीक पाणी करा. अं, आता शेतकरी होऊन जातय खुळा रे बापू, अरे शेतकरी होऊन जातय असल्या पावसानं खुळा. सहज आठवलं बरं, सहज जोडलं आपण. हम्म. असला पाऊस आहे हो का. मागलचा पूर, महिन्याखालचा पूर हो का, इथून गेलता असं पाणी नदीचं. तो का तिथे खाली नदी आहे हो का, इथून पाणी गेलता असं. तो का हो का वरून पार वरून वावराच्या जवळून जवळून गेलतं. आता तर दोन तीन दिवस लय पाणी आहे म्हणा, मायला पाय निसता येत नाही. आता तर काही बघाय तयारच नाही, वावरातून पाणी घुसते आता. काय सांगा तुम्हाला आता आमची कथा. मन्याडच्या काठीला, मन्याडच्या काठीला आहे आमचं गाव.
आणि सरकार देत नाही आमच्या सोयाबीनला भाव. मन्याडच्या काठीला हाय आमचं गाव आणि सरकार देत नाही आमच्या सोयाबीनला भाव. आता पाण्यानं काहीच नाही राहत राव, आता पाण्यानं काहीच नाही राहत राव. ए म्या भिजलो आता पुरा. चल ग माझी हौसा, लई थंडगार लागालया. अगं चल ग माझी हौसा, लई थंडगार लागालया. तुला चारा टाकतो लवकर, चल ग माझी हौसा. अगं बाई ग बाई ग, पाय निष्ठाले तर. आता सगळ्या पावसानं गेले आमचं सोयाबीन वाहून आणि सरकार म्हणतंय लवकर करा एक पाणी सोरे हो पाहून. कुठे कुठे गेले या वाहून. ए बरोबर. आता ज्याचं ज्याचं ई पीक पाणी झाली नाही त्यांना अजून दोन दिवस थांबा, अजून सरकार पाच सहा दिवस तारीख वाढीत आहे. <laughs> आता सगळं शॉपिंग गेल्या सहित ई पीक पाणी करा आता, दुसरं काय नाही आता. हा मंद धुंद ही हवा बघा, हा सोबत गारवा, मंद धुंद ही गुलाबी हवा हवा. सात वाजायला आता दोस्तांनो, किती सहा वाजून सतरा मिनिट झाले. तर निम्मा ओला झाला मी आता पावसानं घरला चला. म्हशी तुम्हाला माहित असेल, शेतकऱ्याला माहित असेल, म्हशीची जात फास्ट चलत नसते. आमची म्हैस कतई चढाले आहे, जशी टुकुक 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 शांताबाई वणी चढाले दमा दमान शांताबाई. हा कंबर हलीच चढाले हो का दमा दमान दमा दमान. शांताबाई गाण्यातली नाही का शांताबाई तिच्यावर.
मोबाईल ठेवतो खिशात आणि पिशवी बघतो आता एकदा भिजल्या का माझी पिशवी. पिशवी भिजली ग बाई ग भिजली, पिशवी भिजली ग बाई भिजली. बघू शकता फक्त वीस मिनिट झाले पाऊस सुरू होऊन. हो का इथं वावरातून पाणी आलंय. हो का इथं, हो का वावरातून पाणी आलंय. आता आता तर सुरुवात आहे. काही वेळानं हो काही कापूस सुद्धा येते का नाही बघा. हो काही पहिला कापूस हो काय पडलेला आहे पुरामध्ये, पहिल्या पुरामध्ये हो काही पाऊस कापूस आडवा पडलेला आहे अलीकडला. हो का तर हाले आता काही वेळानं शेतकऱ्याचा कापूस हा जमीन ध्वस्त होतोय आणि सरकार म्हणतंय ई पीक पाणी करा. ई पीक पाणी करून कवा येणार पीक विमा. अहो का इथं असं चमकायला हो का खप खप म्हणलं का बरो शी माझ्यासोबत जाते हो का. शी थांबले ना, चल चल बाय चल हा, चल. हा. म्हणणे वाहून जाती आता. आता तर थोडी थोडी पिवळी व्हायला लागली, लाल वाहता व्हायला लागली थोडी थोडी. काही वेळानं सगळीच लाल होते बघा. आता पाऊस कंटिन्यू चालू आहे, जोरात चालू आहे आता. चल हा लाग चल का. अह, अंधार पडला आता. परत तुझ्यापेक्षा जास्त माझा पॅन भिजला बघ माझ्या. माझा हे लई भिजलो मी, पिशी भिजली, सगळं भिजलं माझं.
मजा बिजा नाही का?
पिशी भिजली तुमची.
हा काय ओलं दूध झालो म्हणजे जा फक्त रोजच कोरडं राहते रे, सगळं ओलं होते.
हम्म. आता किती दिवस आहे की आता हे हाल सगळं बोल आहे.
काय रे
हा लाग खाली का हाय
जनावराला वळणच नीट लावून असेल
वळण आमच्या आणा लावत नाहीत बरोबर. काय
घरी वावरात याला.
मी एक दिवस राहतो फक्त आणि ह्याच्या मनावर चालतो मी कसंही.
गाडी बंद कर वळण.
न, गावातून एवढं पाणी वाहत हो का एवढं? हो का? हं. अजून तर सुरुवात आहे. काही वेळानंतर बघू शकता कसला आहे होते पाऊस. हं. हो का? रस्त्यानं पाणी वाहतले. कुणाच्या गावातल्या रस्त्यानं पाणी वाहते ते का बघा. आमच्या गावातल्या रस्त्यानं पाणी वाहते हो का? हं. तुमची एक वगाड गेली का?
चला राहू द्या.